जन्माच्या क्षणापासून आपण असे निर्णय घेतो जे आपल्या जीवनाला आकार देतात. लहान लहान निर्णय जे आपल्या दिवसांवर प्रभाव टाकतात. महत्त्वाच्या निवडी ज्या आपले भविष्य ठरवतात. जीवन म्हणजे योग्य मार्ग निवडणे आणि खरोखर महत्त्वाचा बदल करणे. हा बदल करणे वास्तविक खरोखर गरजेचे आहे. पण जेव्हा आपण तो मार्ग चुकतो तेव्हा चुकीचे परिणाम भोगावे लागतात, जसे की गमावलेल्या संधी, वाया गेलेली साधने आणि वारंवार येणाऱ्या निराशेचे ओझे. जसे निकृष्ट फर्निचर निवडल्याने वर्षानुवर्षे अस्वस्थता येते, तसेच निकृष्ट पीक संरक्षण उत्पादन निवडल्याने होणारे नुकसान, कमी उत्पादन, तुटलेल्या आशा आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या आर्थिक अडचणी येतात. आणि म्हणूनच योग्य निवड महत्त्वाची आहे. कारण जेव्हा शेतकरी प्रायक्सरचा मार्ग निवडतात, ते निश्चितता निवडतात, ते प्रगतीच्या मार्गावर चालणे निवडतात. योग्य निवड म्हणजे केवळ समस्या टाळणे नाही, तर शक्यता उघडणे आहे. प्रत्येक हंगामात काय शक्य आहे ते पुन्हा पुन्हा लिहिणे आहे. प्रायक्सरचा मार्ग निवडणे म्हणजे आत्मविश्वास निवडणे, म्हणजे आपली पिके सातत्याने भरभराट करताना पाहणे आणि आपला उद्या सुरक्षित आहे हे जाणून शांतपणे झोपणे. BASF प्रायक्सर. मी माझा योग्य मार्ग निवडला, मी आत्मविश्वास निवडला, मी माझे भविष्य सुरक्षित केले, मी आनंद वाढवला आणि म्हणून मी कधीही मागे वळून पाहिले नाही.